जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महानगरपालिकेच्या दाराशा हॉस्पिटलच्या प्रसूतीगृहाचा लोकार्पण सोहळा पार पडला. शहरातील रुग्णांना मोफत उत्तम दर्जाच्या वैद्यकीय सेवा सुविधा देण्यात येणार आहेत. नागरिकांनी या सुविधांचा लाभ घ्यावा असे आवाहन महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केले. जागतिक महिला दिनानिमित्त बालाजी अमाइन्स संचलित बालाजी स्पेशालिटी केमिकल्स लिमिटेड कंपनीच्या सामाजिक उत्तरदायित्व 95 लाख रुपये निधीतून नूतनीकरण केलेल्या सदर बाजार परिसरातील महापालिकेच्या दाराशा प्रसूतीगृहाचा लोकार्पण सोहळा शनिवारी सकाळी पार पडला. त्या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, बालाजी स्पेशालिटी केमिकल्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, अनिल विपत, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने आदींसह मान्यवर उपस्थित होते.
तर अतिशय आता एक्झाम्पल जसं त्यांनी सांगितले की ह्या जी वास्तू आहे आपली, तर आजूबाजूला असलेल्या ज्या गोरगरीब महिला आहेत आणि जवळजवळ रोज 8 ते 10 डिलिव्हरी म्हणजे खूप मोठं मेजर अचिव्हमेंट झाली की एवढ्या लोकांना जर एवढ्या चांगल्या वास्तूमध्ये येत असेल तर नक्कीच लोक येतात. शासनाचा उद्देश हाच आहे की जेवढ्या जास्तीत जास्त महिला डिलिव्हरी आपल्या डॉक्टरांच्या प्रेझेन्समध्ये होतील तेवढ्या बालमृत्यूंचं आणि मातामृत्यूंचं प्रमाण कमी होतं. तर इतके जर 5 स्टार फॅसिलिटी असतील आणि इतकं प्रशस्त आणि चांगलं आपलं हॉस्पिटल असेल तर नक्कीच लोक आपल्याकडे येत राहतील. आणि मला विशेष वाटतं की या दोन्ही तिन्ही आपल्या UPSC पण याच ठिकाणी आहे. तर पुन्हा एकदा रेड्डी साहेबांचा आम्हाला आता जेवढा काळ कार्यकाळ आमचा राहील तर तुमचा हात आमच्यासोबत असावा आणि लोकांना त्याच्यातून शाळा असेल, आरोग्यसेवा असेल किंवा इतर सुद्धा आमच्या नागरिकांना पाण्याची सुविधा किंवा इतर कुठलीही लागेल त्यासाठी नक्कीच आम्ही तुमच्याकडं हक्कानं मदत मागणार आहे.
या प्रसंगी बालाजी स्पेशालिटी केमिकल्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी यापूर्वी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृहाचे नूतनीकरण केले होते. यावेळी बालाजी अमाइन्सतर्फे या प्रसूतीगृहाच्या अद्ययावतीकरणासाठी परिश्रम घेतलेले आर्किटेक्चर असीम सिंदगी, मल्लीनाथ बिराजदार, अमोल कणशेट्टी, दत्तप्रसाद सांजेकर आणि टीमचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विभागीय अधिकारी हिदायत मुजावर, नागनाथ बाबर, महेश क्षीरसागर, नंदकुमार जगधनी, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, युवराज गाडेकर, किशोर सातपुते, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रेणुका लहांडे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर मंजुषा चाफळकर, भूलतज्ज्ञ doctor Chidgupkar, doctor Satish Doshi, doctor Vijaykumar Chougule, शहर कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर अतिश बोराडे, डॉक्टर सुहासिनी वाळवेकर, आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी तसेच परिसरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.